माननीय पंतप्रधान श्री Narendra Modi यांनी POLAND दौऱ्यादरम्यान वॉर्सा येथे भारतीय समुदायासमोर केलेल्या भाषणाचा मराठी अनुवाद प्रसारित करत आहोत.
प्रिय मित्रांनो, मी जाम साहेबांच्या कुटुंबाच्या अगदी घनिष्ठ संपर्कात होतो. त्यांचा माझ्यावर अपार स्नेह होता. काही महिन्यांपूर्वी देखील मी सध्याच्या जाम साहेबांना भेटायला गेलो होतो. त्यांच्या खोलीमध्ये पोलंडशी संबंधित एक चित्र आजही आहे आणि जाम साहेबांनी आखलेल्या मार्गाला पोलंडनी आजही जिवंत ठेवलं आहे. दोन दशकांपूर्वी गुजरातमध्ये भीषण भूकंप झाला होता. त्यावेळी जामनगरही त्याच्या तडाख्यात सापडलं होतं. तेव्हा मदतीसाठी धावून आलेल्या सुरुवातीच्या देशांमध्ये POLAND अग्रेसर होता. इथे पोलंडमध्येही लोकांनी जाम साहेब आणि त्यांच्या कुटुंबाला खूप सन्मान दिलेला आहे. ग्वार्थोमधील गुड महाराजा स्क्वेअरच्या रूपाने हे प्रेम स्पष्टपणे दिसून येतं. काही वेळापूर्वी मला दोबरे महाराज स्मारक आणि कोल्हापूर स्मारकाला भेट देण्याचंही भाग्य लाभलं. या अविस्मरणीय क्षणी मला तुम्हाला एक माहिती देखील सांगायची आहे, ती अशी की भारत जाम साहेब स्मृती युवा विनिमय कार्यक्रम सुरू करणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दरवर्षी भारत वीस पोलिश तरुणांना भारतात येण्यासाठी आमंत्रित करेल. यामुळे पोलंडच्या तरुणांना भारताविषयी अधिक जाणून घेण्याची संधी मिळेल. मित्रांनो, पोलंडच्या नागरिकांना कोल्हापूरच्या महाराजांबद्दल असलेला श्रद्धाभाव इथल्या कोल्हापूर स्मारकातून प्रकटतो. ही त्यांना एक श्रद्धांजली आहे. महाराष्ट्राचे नागरिक आणि मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडच्या नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे. मराठी संस्कृतीत मानवधर्म आचरणाला सर्वात अधिक प्राधान्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं कोल्हापूरच्या राजघराण्यानं पोलंडच्या महिला आणि मुलांना वालिवडे इथं आश्रय दिला होता. तिथं एक मोठं शिबिरही उभारण्यात आलं होतं. पोलंडच्या महिला आणि मुलांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी महाराष्ट्रातील जनतेनं अहोरात्र काम केलं होतं. मित्रांनो, आज मला मॉन्टे कॅसिनो स्मारक इथंही श्रद्धांजली वाहण्याची संधी मिळाली. हे स्मारक हजारो भारतीय सैनिकांच्या बलिदानाचं स्मरण करून देतं. जगाच्या कानाकोपऱ्यात भारतीयांनी त्यांचं कर्तव्य कशाप्रकारे पार पाडलं आहे याचाही हा पुरावा आहे.
माननीय पंतप्रधान श्री Narendra Modi यांनी POLAND दौऱ्यादरम्यान वॉर्सा इथे भारतीय समुदायासमोर केलेल्या भाषणाचा मराठी अनुवाद आत्ताच आपण ऐकला.